गावकुसाची कहाणी भाग दुसरा, वहिवाट. लेखक संभाजी चौगले. कासारी नदी अगदी उत्तर पश्चिमेकडून विशाळगडाच्या दरम्यान उगम पावते. कालिक्षी व विष्णुरूपिणी असे करवीर महात्म्यामध्ये कासारी नदीला म्हटलंय. तिला मनगर, सांबली, गाडवली, भांगारी या उपनद्या अणुस्कुरा, शाहूवाडी, पन्हाळा या भागातून उगम पावून मिळतात. कासारी नदी भोगावतीच्या पात्राला प्रयाग चिखली येथे मिळते. भोगावती व मुळशी आणि धामणी व कुंभी या चार नद्यांच्या प्रवाहाला प्रयाग चिखली येथे कासारी नदी मिळाल्यानंतर तिला पंचगंगा या नावाने ओळखले जाते. कोण होते ते? कुंभार? होय, कुंभार. कुंभार समाजाची माणसं होती ती. ज्योतिबाच्या पायथ्याला केर्ली गावची पाच कुटुंबं, आसुर्ले गावची पाच कुटुंबं आणि दोन कुटुंबं पुलाची शिरोली येथून आली होती. त्यांचा मूळ व्यवसाय मातीची भांडी तयार करण्याचा होता. त्यासाठी काळवटाची कसदार चिकट माती त्यांना हवी होती. जमिनीचं क्षेत्र जरी भरपूर असलं तरी काळवटाचं क्षेत्र खूप कमी होतं. शेजारील डोंगरामुळं त्या मातीत चुनखडी, इतर पांढरी माती होती. शेतकरी लोक माती घेण्यास विरोध करत होते, अरेरावी करत होते. काही जमीनदारांना मातीच्या बदली भांडी द्यावी लागत होती. या साऱ्या गोष्टींचा कुंभार बांधवांना कंटाळा आला होता. अस्सल मातीच्या शोधात ते लोक होते, पण राहतं गाव त्यांना सोडवत नव्हतं. एक गोष्ट त्यांच्या ऐकिवात आली होती की कासारी खोऱ्यात काळवटाची अस्सल माती आहे, पण ते जंगलात नदी पार करून जायचं कसं? हे काम एकल्याचं तर नक्कीच नव्हतं. प्रत्येक उन्हाळ्याच्या दिवसात त्यांना मातीसाठी भटकावं लागायचं. शेवटी त्या बारा कुटुंबांनी एकत्र येऊन हा निर्णय घेतला आणि कासारी खोरा गाठला. हा परिसर हळूहळू त्यांना आपलासा वाटू लागला. झाडं, पानं, फुलं, फळं, पशुपक्षी सारे सारे त्यांच्या ओळखीचे झाले. म्हणजे तिथला सारा परी निसर्गच त्यांच्या ओळखीचा झाला होता म्हणा ना. काही दिवसांनंतर बायका मुलं झोपडीवर वस्तीला येऊ लागली. फक्त त्यांच्या गावी वडीलधारी मंडळीच बाकी होती. दररोज कोणत्या ना कोणत्या कारणानं जंगलात ये जा सुरू झाली. दररोज येणं वाढलं, वाटा रुंदावू लागल्या, जंगलात पोटवाटा तयार झाल्या. त्या बारा कुटुंबांचे पन्नासभर लोक झोपडीवर वस्तीला आले. एक चालती बोलती गल्लीच तयार झाली. प्रत्येकाच्या प्रपंचाचा डोलारा हळूहळू वाढू लागला, जागा व्यापू लागली. प्रत्येकाच्या अंगणात कुंभाराची ओळख सांगणाऱ्या गोष्टी दिसू लागल्या.
अणकुचीदार रोवलेल्या खुंटीवर लाकडी चाकं गरागरा फिरू लागली. काळवटाच्या मातीच्या ढेकळांचे ढीग दिसू लागले. पांढऱ्या मातीचा फुफाटा, घोड्याची लीद साठू लागली. कडक उन्हात माती वाळू लागली. काळवटाची माती, घोड्याची लीद, पांढऱ्या मातीचा फुफाटा एकत्र मिसळून चिखलाचं माळान होऊ लागलं. चाकाला काठीनं गती दिली. चाकाच्या मधोमध चिखलाचा गोळा रुतवला. पाण्याचा हात लावल्यानंतर चिखलाच्या गोळ्याला गोलाकार आकार येऊ लागला. वेगवेगळ्या प्रकारची गोलाकार भांडी तयार होऊ लागली. बुडुकली, लोटकी, ठावकी, गाडगी, मडकी, केळी, मोगा, कुंडाला, रांजण तयार होऊ लागले. थापीनं बूड तयार करून अंगणात वाळत घालू लागले. राखेचं अंग लावून थापीनं पटापट आकार येऊ लागले. भांड्यांना कठीणपणा आला. रिकामी अंगणं वाळवणानं भरून गेली. काऊचे लाल कलरचे बोळे फिरू लागले. भाजणीच्या भट्ट्या चालू झाल्या. झाडांचा वाळका पाला, काट्याकुट्यांचा विस्तव तयार करून पेटवान दिलं गेलं. भट्टीतून तावून सुलाखून निघालेली भांडी लालसर दिसू लागली. राख झाडल्यावर ती सुंदर आणि देखणी होऊ लागली. खणखणीत आवाज येऊ लागला. बायका मातीचे दिवे, ठावण्या करू लागल्या. मातीच्या चुली तयार होऊ लागल्या. घरकाम उरकून आपापल्या कारभाऱ्याला मदत करू लागल्या. प्रत्येकाचे हात कामात गुंतून गेले. लहान मुलं गुरं चारण्यासाठी जंगलात जाऊ लागली. गुरांच्या मागं काटे आपटत, चेष्टामस्करी करत दूर दूर जाऊ लागली. मुलं आपापल्या गुरांना चरायला सोडून खेळाचे डाव मांडू लागली. दिवसभर जनावरं पोटभर चरू लागली. मुबलक चारापाणी मिळू लागलं. त्यामुळं गाई म्हशींचं बक्कळ दूध मिळू लागलं. दह्यादुधाची लयलूट झाली. सारे कसे आनंदी आनंद झाले. इथे ना कुणाची अरेरावी, ना कुणाची दादागिरी. गरजेची प्रत्येक गोष्ट इथं मुबलक मिळू लागली. दिवसामागं दिवस जाऊ लागले. तयार झालेला माल घोड्यांवर किंवा बैलावर लादून दूरदूरच्या गावाला विकायला जाऊ लागला. खणखणीत आणि देखणी भांडी बाकाबाका खपू लागली. बक्कळ धान्य जमा होऊ लागलं. एका सीझनला वर्षाच्या बेजमीचं धान्य जमा होऊ लागलं. ह्या साऱ्या धावपळीत ते तीन चार महिने कसे गेले ते कळालंसुद्धा नाही. वैशाखाची अखेर आली. मृग नक्षत्र जवळ आलं. आभाळात काळे ढग जमू लागले. आडवा तिडवा वारा सुरू झाला. सर्वांच्या नजरा आभाळाकडं पाहू लागल्या. तसं एका दिवशी संध्याकाळी काम आटोपून सर्वजण एकत्र आले. रिकाम्या अंगणात घोंगडी अंथरून चर्चा सुरू झाली. आता पुढं काय करायचं याचा विचार चालू झाला. दिवस बुडाला तसा अंधार पडू लागला. सर्वांच्या झोपड्यात दिवे लागण झाली. एकजण उठला आणि नेहमीप्रमाणे विस्तव घेऊन वात लावायला गेला. चर्चेचं गुऱ्हाळ बराच वेळ रंगलं. उरलीसुरली कामं आटोपून गावाकडं जायचं ठरलं. दुसऱ्या दिवसापासून उरलेली कामं चालू झाली. निघालेला माल विकला जाऊ लागला. प्रत्येकजण आपापलं बस्तान गुंडाळू लागला. प्रपंचाचं मोठं मोठं सामान जनावरांवर लादून गावी जाऊ लागला.
एक दोन दिवसात झोपड्या रिकाम्या होऊ लागल्या. वाळवणानं भरलेली अंगणं रिकामी दिसू लागली. परतीचा प्रवास सुरू झाला. दुसऱ्या दिवशी सोमवार होता. देवाला अभिषेक घालायचं ठरलं. सकाळी अभिषेक घातला. संध्याकाळी देवाला दहीभाताचा नैवेद्य दाखवला. सर्वांनी जयजयकार केला. दर्शन घेतलं आणि अंगणात सामुदायिक पंक्ती उठल्या. तीन चार महिन्यात झालेल्या गोष्टींना पुन्हा एकदा उजाळा मिळाला. ज्या उत्साहात ते आले होते तो उत्साह त्यांच्यात नव्हता. प्रत्येकाच्या चेहऱ्यावर निराशा दिसत होती. या चार महिन्यात इथल्या प्रत्येक वस्तूनं त्यांना आपलंसं केलं होतं. इथल्या प्रत्येक गोष्टीवर त्यांचं प्रेम जडलं होतं. फक्त चार महिन्यात त्यांना इथल्या निसर्गानं भरभरून प्रेम दिलं होतं. इथून जायलाच त्यांना नकोसं वाटत होतं. त्यांना देवाच्या कृपेनं वर्षाची कमाई करून दिली होती. ज्या देवाची त्यांना पुरती ओळखही झाली नव्हती, फक्त पिंड आणि दगडाचा स्वयंभू आहे म्हणून प्रत्येकजण इथे नतमस्तक होत होता. त्यांच्या मनात श्रद्धा आणि भक्तिभाव होता. त्या भरवशावरच त्यांनी इथं आपलं पाय रोवलं होतं. सकाळी उजाडायला तळ्यात आंघोळ झाली की प्रत्येकजण देवाचं दर्शन घेतल्याशिवाय कामाला हात लावत नसे. गेले चार महिने न चुकता सकाळ संध्याकाळ देवाला वात लावली जायची. प्रत्येकजण इथं मनापासून प्रेम करत होता. इथं कोणीतरी लोक भेटतील व हे कुठलं देवस्थान आहे हे सांगतील याची वाट पाहत होता. पण तसं घडलंच नाही. इथं कुणीही आलं नाही. त्या बारा जणांची अवस्था तर वेगळीच होती. कुणी कुणाला समजावायचं हेच कळत नव्हतं. संध्याकाळ होत आली तशी प्रत्येकाच्या मनाची चलबिचल सुरू झाली. एकत्रित असूनसुद्धा कुणी कुणाशी बोलत नव्हतं. त्यांचे डोळे भरून आले होते. कारण दुसऱ्या दिवशी ते आपापल्या गावी जाणार होते. ती टेकडी, तो देव, ते तळं, ते गवताळ पटांगण, ती झाडं, ते पशुपक्षी सारं काही त्यांच्या नजरेसमोर येत होतं. इथल्या मातीचा कण आणि कण त्यांच्या जीवनाचा एक घटक बनला होता. आल्यापासूनचा प्रत्येक दिवस ते आठवत होते. पावसाळा झाला की आपण पुन्हा येणार, नक्की येणार या एकाच आशेवर त्यांना शांत झोप लागली आणि सारा निसर्ग शांत झाला. आज ते आपापल्या घरी आलेत, पण कुणालाही करमत नव्हतं. सारी कशी अस्वस्थ होती. रोजची रूपरेखा आज विस्कळीत झाली होती. त्या चार महिन्यांच्या प्रत्येक दिवसाची उजळणी होत होती. शिरोलीचे कुटुंब केरलीच्या पाहुण्यांकडेच राहायला होते. साधारण एक आठवडा झाला असेल. ते बाराजण कासारी खोऱ्यातून फिरून यावे म्हणून बाहेर पडले. मृग नक्षत्र तोंडावर होतं. आभाळ काळ्या ढगांनी गच्च भरलं होतं. गार वारा सुटला होता. पण पाऊस अजिबात नव्हता. नदीला अजून तितकाच उतार होता. ते सर्वजण पलीकडे गेले. झपाझपा पावलं टाकीत प्रत्येकजण जात होता. आपण केव्हा एकदाचं तिथं पोहोचतो असं त्यांना झालं होतं.
एकदाचे पोहोचले टेकडीवर. पिंडीवर पालापाचोळा पडला होता. वात केव्हाच विझली होती. तिला तेलमुंग्या लागल्या होत्या. सर्वजण खाली आले. अंगणात पालापाचोळा पडला होता. झोपड्या चिडीचूप झाल्या होत्या. प्रत्येकानं झोपडीच्या ताटी तपासून पाहिल्या. एक जणानं अंगणात उपडी ठेवलेली घागर घेतली. तळ्यात जाऊन पाणी भरून सर्वजण टेकडीवर गेले. पिंडीवर, स्वयंभूवर जलाभिषेक केला. देवाचं दर्शन घेतलं. सारा परिसर स्वच्छ केला. सर्वांनी टेकडीवर नजर फिरवली. ते तळं, वडाची झाडं, झोपड्या, गवताळ पटांगण सारं कसं शांत शांत होतं. इथला सारा निसर्ग जणू त्यांच्यावर रुसला होता. सारे कसे आपापल्या जागी निमूटपणे उभे होते. त्या झाडाझुडपांना वाटलं असेल, आम्हाला चार महिने प्रेम दिलं आणि आता विसरून चालले बघा. पण काय करणार? कधी एकदाचा पावसाळा संपतो असं त्यांना झालं होतं. पुन्हा एकवार सभोवती नजर फिरवत ते जड पावलांनी हळूहळू निघाले, पुन्हा येऊया या एकाच आशेवर. आला आला. मृग नक्षत्राचा पाऊस पडू लागला. कासारी खोऱ्यात कुंभार बंधूंनी कमर कसली होती. त्यांची वडीलधारी मंडळी घरी गप्प नव्हती. कुळासाठी बेंद्राला चिखलाची बैलं करायला त्यांचे हात गुंतले होते. हळूहळू पाऊस पडू लागला. तहानलेल्या जमिनी पाणी पिऊ लागल्या. आभाळाकडे बघणारा शेतकरी मनातून सुखावू लागला. पशुपक्षी, झाडेझुडपे यांच्यात नवचैतन्य निर्माण झाले. कासारीला नवं पाणी आलं आणि ती वाहती झाली. वटपौर्णिमा तोंडावर आली. बेंदूर आला. कुळांना पूजनासाठी चिखलाचे बैल देऊ लागले. वटपौर्णिमेला सुवासिनी नटूनथटून वडाची पूजा करायला गेल्या. ज्येष्ठाच्या तोंडावर आषाढाचे वेड लागले ते पंढरपूरच्या यात्रेचे. हळूहळू पंढरपुराकडे भगव्या पताका खांद्यावर घेऊन वारकऱ्यांच्या दिंड्या निघू लागल्या. इकडे तरण्या म्हाताऱ्या पावसानं थैमान घातलं होतं. मुसळधार पाऊस कोसळत होता. कासारी दुथडी भरून वाहत होती. नव्हे, वाहता वाहता तिला महापूर आला. कासारी खोऱ्यात पाणीच पाणी झालं. तिनं उग्र रूप धारण केलं. त्यावेळी राज्यावर होतं रामचंद्रदेव उर्फ रामदेवराव यादव यांचं राज्य आणि त्याच्यावर डोळा होता महाभयंकर क्रूर कर्दनकाळ अल्लाउद्दीन खिलजी यांचा. त्या बारा कुटुंबांपैकी काही पुरावे. एक. गंगाराम कुंभार. शालिवाहन शके चारशे सव्वीसपासून वंशावळ चालू. मूळ गाव कवठेमहांकाळ, तालुका हिंगणगावचे रहिवासी. तेव्हा बावन्न बिघे जमीन होती, म्हणजे दोनशे आठ एकर. बाबा आदम यांचा मुलगा आदिलशाहीचे मुसलमान राज्य होते. सात सनदी शिपाई घेऊन बावन्न बिघे जमिनीची चावडी मागितली. चोवीस वर्षात साडेतीन रुपये चावडी होती. चावडी देणार नाही म्हणून गाव सोडलं व पुलाची शिरोली येथे अकराशे सदुसष्ट साली आले. तेथून बाराशे बत्तीस साली माझगाव गावी वास्तव्यास आले. गंगाराम संतू कुंभार यांचे वंशज ज्येष्ठ सुपुत्र आदिनाथ गंगाराम कुंभार यांच्याकडे या वंशावळीचा कागद आजसुद्धा पाहायला मिळतो.
दोन चौगुले बंधू, शालिवाहन वंश, चालू शके चारशे सव्वीस, इसवी सन पाचशे पाच, शके अकराशे सव्वीस, मुंगी पैठण, शके तेराशे बत्तीस, इसवी सन चौदाशे अकरा, माझगाव येथे वास्तव्य. तीन बाजीराव शामराव कदम, सोळाशे ऐंशीला चार भाऊ कदमवाडी कोल्हापूर येथून एक सातवे गावी गेला, दुसरा गुढे पन्हाळा, तिसरा मल्हारपेठ सावर्डे खोरीमध्ये आणि चौथा माझगावमध्ये आला. आजही पाटील इनाम, चौगुले इनाम, जाधव इनाम ही मिळालेली आहेत, ती पाहावयास मिळतात. धन्यवाद.